नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा सोहळा असून हा अत्यंत आनंददायक सोहळा आहे. प्रत्येक हिंदू धर्मीयांच्या घरी एका विशिष्ट वेळी रामज्योत म्हणजेच रामदिवा आपल्याला आवर्जून लावायचा आहे. तर हा दिवा कसा लावायचा, कोठे लावायचा आणि रामाचे औक्षण आरती किती दिव्यांनी करायची, रामांना काय नैवेद्य दाखवायचा, रामज्योत कशी लावायची याबद्दल आपण थोडी माहिती घेणार आहोत. तर आपल्या घरी रामज्योत ही लावायचीच आहे आणि 22 जानेवारीला दिवाळीत करतो तसे घरात स्वच्छता सुशोभीकरण करायचे आहे. फुलांच्या माळा, लाईटच्या माळा, रांगोळी आणि आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करायचा आहे. अशा प्रकारे आपण दिवाळीला करतो तशी तयारी करून 22 जानेवारीचा सोहळा आपण साध्य करायचा आहे. तर अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांची स्थापना 12:29 किंवा 12:30 दरम्यान प्राणप्रतिष्ठा होणार आहे. मग आपण रामज्योत 12:15 लावायची आहे. तर ती ज्योत अशा पद्धतीने लावायची आहे की ती 24 तास राहिले पाहिजे. जसे आपण नवरात्रीत दिवा लावतो त्याचप्रमाणे हा दिवा देखील लावायचा आहे. आपण नवरात्रीत जसा मातीचा दिवा आणतो तसेच हा दिवा आपण मातीचा आणला तरी चालेल किंवा आपल्या घरात पितळेचा, स्टीलचा किंवा चांदीचा दिवा प्रत्येकाच्या स्वइच्छेने भक्तिभावाने आपण लावायचा आहे. या दिव्यामध्ये 11, 21 वाती एकत्र करून आपल्या स्वइच्छेने हा दिवा आपण लावू शकतो. जरी आपल्यास 11, 21, 51 असं काही शक्य नसेल तर आपण आपल्या स्वइच्छेने 2 वाती देखील वापरून हा दिवा लावू शकतो. तर आपल्याकडे प्रभू रामचंद्र, सीता, लक्ष्मण, हनुमान यांचा फोटो असेल तर आपण हा फोटो ठेवू शकतो आणि नसेल तरी आपण हा दिवा आपल्या देव्हाऱ्यात लावू शकतो. फक्त आपण जी काही सेवा करणार आहे ती मनापासून करावी आणि दिवा असंच न लावता या दिव्याला हळदीने रंगवायचा आहे. म्हणजेच हळद व पाणी एकत्र करून ह्या दिव्याला सर्व बाजूंनी हा लेप लावून घ्यायचा आहे. घरात देवाला जे तेल वापरतो ते त्या दिव्यात घालून आपण तो दिवा लावायचा आहे. तेल कोणतेही वापरा, तूप घाला, तिळाचं तेल वापरा, चालेल, असा कोणतेही बंधन नाही. तर अशा प्रकारे दिवा लावून आपण चौरंगावर नवीन कापड अंथरून हा दिवा त्यावर ठेवायचा आहे. जर आपल्याला नवीन कापड घेणं शक्य नसेल तर आपल्या घरातील कोणतेही चांगले स्वच्छ धुतलेले वस्त्र अंथरून आपण हा दिवा लावू शकतो. तर चौरंगावर वस्त्र अंथरून आपण त्यावर अक्षता ठेवायच्या आहेत आणि दिवा त्यावर ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावून दिव्याची पूजा करायची आहे, फूल वाहायचे आहे आणि हा दिवा 12:15 लावायचा आहे. हा दिवा 24 तास राहील अशा पद्धतीने लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी 12:15 राहील अशी वात करून आपण हा दिवा लावायचा आहे. तर ही झाली shriram ज्योतीबद्दल माहिती. तर आपण प्रभू रामचंद्रांना औक्षण कसं करायचं, किती दिव्यांनी करायचं, किती वाजता करायचं हे पाहणार आहोत. तर दुपारी 12:30 वाजता आपण फोटोला किंवा मूर्ती असेल तर त्यावर गुलाल अर्पण करायचा आहे आणि आपल्याकडे जर मूर्ती असेल तर आपण तिला अभिषेक करायचा आहे आणि मूर्तीवर गुलाल वाहून तसेच सीतामातेला हळद कुंकू लावून फूल हार अर्पण करायचा आहे, धूप दीप लावायचा आहे आणि मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे आणि मूर्तीची स्थापना करायची आहे आणि रामरक्षा पठण देखील केले तरी चालेल. आरतीसाठी आपण कमीत कमी 5 पंत्या घ्याव्या. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही 21, 51, 108 अशा पंत्या घेऊ शकता आणि त्यामध्ये देखील आपण स्वइच्छेने तूप, तिळाचं तेल किंवा आपण जे देव्हाऱ्याला आपण दिवा लावतो ते तेल वापरू शकतो. अशा पद्धतीने आपण रामाचं औक्षण करायचं आहे. आणि नैवेद्य काय दाखवायचा, तर आपण आपल्या भक्तिभावाने घरात जो नैवेद्य करतो, शिरा, पोळी, खीर अशा प्रकारे कोणताही नैवेद्य प्रभू श्री रामचंद्रांना दाखवू शकता. तसेच हा नैवेद्य आपण अर्धा तास त्यांच्या पुढे ठेवून घरात आपण सर्वांनी ग्रहण करायचा आहे आणि संध्याकाळी देखील आपण दारापुढे दिवे लावून हा सोहळा साजरा करायचा आहे. तसेच या दिवशी तुम्ही रामरक्षा, हनुमान चालीसा तसेच shriram नावाचा जप तुम्ही दिवसभर करू शकता. प्रकारे आपण 22 जानेवारी 2024 रोजी रामज्योत लावून व प्रभू श्री रामचंद्रांची उपासना करून आपण हा सोहळा साजरा करू शकतो. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय shriram.